खासदार विशाल पाटील यांनी शेतकऱ्यांच्या जलसिंचनाच्या समस्या, पाणी वाटपातील तांत्रिक अडचणी तसेच प्रलंबित योजनांच्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी सांगली पाटबंधारे मंडळ, वारणाली, विश्रामबाग येथे महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत ताकारी, आरफळ, म्हैसाळ, टेंभू, विसापूर-पुणदी, डोंगरवाडी भोसे, कराड कृष्णा कॅनॉल या जलसिंचन योजनांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी संबंधित विभागाचे अभियंते, पदाधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत शेतकरी बांधवांनी आपल्या अडचणी, समस्या तसेच जलसिंचन व्यवस्थेतील त्रुटी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार सादर केल्या. योजनांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर उपाययोजना करण्यासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ मिळावा यासाठी तत्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. जलसिंचन योजनेच्या बळकटीकरणासाठी शेतकऱ्यांचे हक्काचे पाणी वेळेवर मिळावे यासाठी आणि प्रत्येक टप्प्यावर पारदर्शक कारभार होण्यासाठी सतत पाठपुरावा केला जाईल. शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी व योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मी स्वतः संबंधित विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच पुढील पावले उचलणार आहे, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.